डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान समाजसुधारक, कायदेपंडित, अर्थतज्ज्ञ आणि मानवाधिकारांचे प्रणेते होते. त्यांनी दलित समाजासाठी न्याय, समानता आणि सन्मान मिळवण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांचे योगदान अमूल्य आहे. डॉक्टर आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. बालपणात त्यांना जातीय विषमतेचा फार त्रास सहन करावा लागला. परंतु त्यांनी शिक्षणाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवी मिळवली आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टरेट घेतली. बाबासाहेबांनी अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी बहिष्कृत भारत, मूकनायक अशा पत्रकांच्या माध्यमातून दलितांच्या समस्या मांडल्या. त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन यासारख्या ऐतिहासिक चळवळींना नेतृत्व दिले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना संविधान निर्मिती समितीचे अध्यक्ष करण्यात आले. त्यांनी भारताच्या संविधानात सर्व नागरिकांसाठी समान हक्क, धर्मस्वातंत्र्य, शिक्षण व रोजगाराच्या संधी याची हमी दिली. त्यांनी महिलांच्या हक्कांसाठीही मोठे योगदान दिले. डॉक्टर आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका युगप्रवर्तक नेतृत्वाचे नाव आहे. त्यांनी समाजातील शेवटच्या घटकासाठी लढा दिला. आजही त्यांचे विचार आणि कार्य प्रेरणादायी आहेत. त्यांनी दाखविलेला शिक्षण, संघर्ष आणि संघटनेचा मार्ग आपल्याला आत्मसात करणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. त्यांनी आपल्याला मोलाचा संदेश दिला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.